नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय अठ्ठावीस पॉईंट एक सोडवणार आहोत. सोडूया. पहिला प्रश्न, वस्तूची किंमत पंधरा टक्के वाढवून त्यावर शेकडा पाच सूट दिली तर शेकडा नफा किती? पहा, वस्तूची किंमत पंधरा टक्के वाढवलेली आहे. वस्तूची मूळ किंमत किती आहे ते आपल्याला माहीत नाही आहे. समजा वस्तूची मूळ किंमत शंभर रुपये मानू. समजा वस्तूची मूळ किंमत म्हणजे वस्तूची ओरिजिनल किंमत किती आहे, समजा शंभर रुपये आहे. आता त्यावर पंधरा टक्के वाढ केली, म्हणजे मूळ किमतीवर पंधरा टक्के वाढवलेले आहेत. मग वस्तूची किंमत किती होईल? यावर पंधरा टक्के पंधरा टक्के वाढ झाल्यावर पंधरा टक्के वाढ झाल्यावर ही किंमत किती होईल? यामध्ये पंधरा रुपये वाढतील, बरोबर आहे. शंभर प्लस पंधरा म्हणजे एकशे पंधरा रुपयाची वस्तू होणार आहे ती. आता त्यावर पाच टक्के सूट दिली, या एकशे पंधरा रुपये किमतीवर पाच टक्के सूट दिलेली आहे, म्हणजे एकशे पंधराचे पाच टक्के किती होतील ते प्रथम काढू आपण. एकशे पंधराचे पाच टक्के काढायचे आपल्याला, म्हणजे काय, एकशे पंधरा गुणिले पाच भागिले शंभर, चे म्हणजे गुणाकार पाच टक्के, पाच दोन्ही दहा शून्य, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच एक पाच, पाच चौक वीस, तेवीस भागिले चार. हा भागाकार घेऊ आपण, पॉईंटमध्ये उत्तर येईल चार पंचे वीस, चार सात अठ्ठावीस आणि चार पंचे वीस, पाच पॉईंट पंच्याहत्तर रुपये. म्हणजे एकशे पंधराचे पाच टक्के किती झालेले आहेत, पाच पॉईंट पंच्याहत्तर एवढी सूट दिलेली आहे. म्हणजे आता मूळ वस्तूची किंमत शंभर रुपये आहे, पंधरा टक्के वाढ केली, वस्तूची किंमत एकशे पंधरा झाली. आता एकशे पंधरावर पाच टक्के सूट दिलेली आहे, म्हणजे वस्तूची किंमत किती असेल ते आता एकशे पंधरामधून ही सूट म्हणजे डिस्काउंट जो आहे तो आपल्याला कमी करावे लागेल. म्हणजे एकशे पंधरामधून जर आपण पाच पॉईंट पंच्याहत्तर हे वजा केले तर काय येईल पहा, एकशे पंधरामधून पा पाच पॉईंट पंच्याहत्तर गेले तर एकशे नऊ पॉईंट पंचवीस राहतील, बरोबर आहे. म्हणजे एकशे नऊ पॉईंट पंचवीसला ती वस्तू विकली चाललेली आहे, परंतु मूळ किंमत किती आहे, शंभर रुपये. म्हणजे वाढ पण केली, सूट पण दिली आणि नफा किती झाला हे काढायचं आपल्याला. वस्तू विकली जाते आता एकशे नऊ रुपयाला, पण मूळ किंमत किती आहे, शंभर रुपये. म्हणजे एकशे नऊ रुपयाला एकशे नऊ पॉईंट पंचवीस मायनस जर आपण मूळ किंमत वजा केली तर हा का काय असणार आहे, नफा, कारण ही विक्री किंमत होणार आहे आणि ही काय आहे, मूळ किंमत म्हणजे आपली खरेदी समजू आपण, म्हणजे हा काय होईल आपला नफा होणार आहे. एकशे नऊ पॉईंट पंचवीसमधून शंभर गेले तर किती राहतील, नऊ पॉईंट पंचवीस.
म्हणजे नफा किती झाला? शंभर रुपयामागं नऊ पॉईंट पंचवीस म्हणजे नऊ पॉईंट पंचवीस टक्के, कारण शंभर रुपयाला एवढे रुपये पडलेले आहे आपल्याला, नऊ पॉईंट पंचवीस टक्के म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, दुसरा प्रश्न, एका साडीच्या छापील किमतीवर वीस टक्के सूट देऊनही दुकानदारास वीस टक्के नफा होतो. जर साडीची खरेदीची किंमत पंधराशे रुपये असल्यास छापील किंमत किती? पहा, एका साडीच्या छापील किमतीवर म्हणजे एम आर पीवर वीस टक्के सूट देतोय दुकानदार, म्हणजे वीस टक्के डिस्काउंट देत आहे, तरी पण दुकानदारास वीस टक्के नफा होतोय. तर छापील किंमत किती असेल ती काढायची आपल्याला. दुकानदाराने एक साडी पंधराशे रुपयाला खरेदी केलेली आहे. दुकानदार काय करतो, त्या साडीवर वीस टक्के डिस्काउंट देतो आणि पुन्हा डिस्काउंट देऊनही त्याला वीस टक्के नफा होतो. साडीची खरेदी किंमत पंधराशे असेल मग छापील किंमत किती असेल हे आपल्याला काढायचं आहे. तर पहा, समजा छापील किंमत आपण एक्स समजू, समजा छापील किंमत छापील किंमत एक्स मानू. मग आता या छापील किमतीवर वीस टक्के सूट आहे, बरोबर आहे. म्हणजे आता एक्सचे वीस टक्के एक्सचे वीस टक्के किती होतील? वीस टक्के म्हणजे एक्स गुणिले वीस भागिले शंभर होतील. यालाच आपण असं लिहू शकतो वीस एक्स भागिले शंभर. यालाच आपल्याला असंही लिहिता येईल, काटाकाटी केली ही वीस पंचे म्हणजे एक्स अपॉन फाईव्ह. हे काय झाले, या किमतीचे वीस टक्के झालेले आहेत, या छापील किमतीचे ते टक्के झालेले आहेत वीस टक्के, बरोबर आहे. छापील किंमत एक्स आहे, मग डिस्काउंट एवढा झालेला आहे वीस टक्के, तर आता मग साडी केवढ्याला विकणार दुकानदार? छापील किंमत जी असेल त्यामधून डिस्काउंट मायनस होईल, म्हणजे तेवढ्या किमतीला साडी विकेल. म्हणजे विक्री किंमत काय येणार आहे? विक्री किंमत, छापील किंमत, दुकानदाराने दिलेली सूट, छापील किंमत एक्स आपण गृहीत धरलेली आहे आणि सूट किती आलेली आहे? एक्स अपॉन फाईव्ह, बरोबर आहे. जर आपण हे सॉल्व केलं तर काय होईल? तिरपा गुणाकार, येथे काहीच नाही म्हणजे एक तिरपा गुणाकार करू, पाच एक्स आणि हे मायनस एक्स होतील आणि पाच, हे काय होतील? चार एक्स भागिले पाच, बरोबर आहे. म्हणजे ही काय आलेली? विक्री किंमत आलेली आहे, ही विक्री किंमत आलेली आहे. आता पहा, ही साडी पंधराशे रुपयाला खरेदी केलेली आहे दुकानदाराने. आता पंधराशे रुपयाला खरेदी केलेली आहे तर पंधराशेचे त्याला वीस टक्के नफा होतो आहे, म्हणून ह्या पंधराशेचे आपण वीस टक्के किती होतात ते काढून घेऊ.
पंधराशेचे वीस टक्के किती होतील? पंधराशे गुणिले वीस भागिले शंभर, बरोबर आहे. हे दोन शून्य कॅन्सल तर हे दोन शून्य कॅन्सल, काय येईल? पंधरा दोन्ही तीस म्हणजे तीनशे रुपये येतील. हे झाले पंधराशे रुपयाचे वीस टक्के म्हणजे किती? तीनशे रुपये. तर आता नफा, दुकानदारास नफा किती झालेला आहे पहा. नफा म्हणजे काय असणार आहे? विक्री किंमत आणि दुकानदाराने साडी केवढ्याला खरेदी केलेली आहे ती किंमत वजा करावी लागेल. खरेदी किंमत, समजा हा पेन आहे, दहा रुपयाचा पेन आहे, आपण एखाद्याला पंधरा रुपयाला विकला तर आपल्याला नफा किती होईल? आपण विकलेला पंधरा रुपयाला आणि खरेदी केला आपण दहाला, म्हणजे पाच रुपये नफा होईल. म्हणजे विक्री किंमतमधून खरेदी किंमत मायनस करावं लागेल. विक्री किंमत किती आलेली आहे आपली? ही विक्री किंमत आलेली आहे फोर एक्स अपॉन फाईव्ह. आणि खरेदी किंमत दुकानदाराने केवढ्याला खरेदी केलेली आहे? पंधराशे रुपयाला, म्हणजे मायनस पंधराशे. नफा किती झालेला आहे पहा? तीनशे रुपये, कारण पंधराशेचे वीस टक्के तीनशे रुपये नफा आहे. आता यावरून आपल्याला एक्सची किंमत काढता येईल. एक्स म्हणजेच काय, आपण मानलेली छापील किंमत असेल. पहा हे पंधराशे आपण या साईडला पास करू म्हणजे प्लसमध्ये येतील, तर या साईडला अठराशे होतील, तर या साईडला काय राहणार आहे? फोर एक्स भागिले पाच, बरोबर आहे. आता आपण काय करू, हे फोर एक्स इक्वल टू पाच भागाकारात आहेत, इकडे गुणाकारामध्ये जातील, म्हणजे अठरा पंचे नव्वद होतील, बरोबर आहे. आणि हे दोन शून्य नऊ हजार होईल. यावरून एक्सची किंमत काय येणार आहे? नऊ हजार भागिले चार होतील, हे चार भागाकारात येतील. पहा उत्तर काय येणार आहे? चार दोन्ही आठ, येथे एक राहील, चार दोन्ही आठ, दोन राहतील, चार पंचे वीस आणि हा शून्य, बावीसशे पन्नास, दोन हजार दोनशे पन्नास रुपये एवढी काय असेल? छापील किंमत असेल. छापील किंमत दोन हजार दोनशे पन्नास रुपये, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे एका टेबलाची छापील किंमत पाच हजार पाचशे रुपये आहे. विक्रेता या किमतीवर शेकडा दहा सूट देतो तरी विक्रेत्यास शेकडा दहा रुपये नफा होतो. तर त्या टेबलाची खरेदीची किंमत किती हे आपल्याला काढायचं आहे. पहा छापील किंमत टेबलची किती आहे? पाच हजार पाचशे रुपये आहे. छापील किंमत छापील किंमत म्हणजे काय? एम आर पी. जे वस्तूवर लेबल लावलेलं असते एम आर पीचं त्याला म्हणतात छापील किंमत. ती किती आहे? पाच हजार पाचशे रुपये आहे. म्हणजे टेबलवर एम आर पी किती आहे? पाच हजार पाचशे. आता या एम आर पीवर दुकानदार काय करतो, म्हणजे विक्रेता दहा टक्के सूट देतो. म्हणजे आता पाच हजार पाचशेचे दहा टक्के किती होतील? एक शून्य कॅन्सल होईल, म्हणजे पाचशे पन्नास येईल, बरोबर आहे.
किंवा पाच हजार पाचशेचे आपण दहा टक्के काढू. पाच हजार पाचशेचे दहा टक्के म्हणजे काय होईल, गुणिले दहा आणि भागिले शंभर. हे दोन शून्य कॅन्सल होतील, हे दोन शून्य कॅन्सल होतील, म्हणजे काय येईल पाचशे पन्नास रुपये. हे काय होतील, ही सूट होणार आहे. या छापील किमतीवर हे पाचशे पन्नास रुपये दिलेली सूट होईल. ही सूट किती, दहा टक्के, बरोबर आहे. या किमतीचे हे दहा टक्के झाले पाचशे पन्नास रुपये. तरीही विक्रेत्यास शेकडा दहा रुपये नफा होतो, तर त्या टेबलाची खरेदी किंमत किती? समजा आपण काय करू, आता खरेदी किंमत एक्स समजू. समजा खरेदी किंमत बरोबर एक्स, खरेदी किंमत एक्स असेल तर मग दुकानदाराला झालेला नफा किती असेल? नफा बरोबर ह्या खरेदी किमतीच्या दहा टक्के नफा होतोय, बरोबर आहे. म्हणजे एक्सचे दहा टक्के असेल, एक्सचे दहा टक्के पाहिजे पहा, एक्सचे दहा टक्के म्हणजे काय होईल, एक्स गुणिले दहा भागिले शंभर, शून्य शून्य कॅन्सल होईल, तर हे काय येईल, एक्स भागिले दहा, हा काय असेल, नफा असेल, बरोबर आहे. आता परंतु नफा म्हणजे काय, नफा विक्री किंमत, विक्री किंमत वजा खरेदी किंमत. हे गणित कसे आहेत मित्रांनो, व्यवस्थित समजून घ्यायचे, म्हणजे आपल्याला कोणती प्रोसेस करायची हे लक्षात येते. पहा, विक्री किंमत वजा खरेदी किंमत, नफा म्हणजे, बरोबर आहे. आता नफा किती आला आपला, एक्स भागिले दहा आलेला आहे, एक्स भागिले दहा, बरोबर आहे. विक्री किंमत किती आहे, विक्री किंमत किती आहे पहा, विक्री किंमत किती असेल, छापील किंमत किती आहे पाच हजार पाचशे आणि डिस्काउंट किती दिला होता पाचशे पन्नास रुपये, म्हणजे छापील किमतीवर डिस्काउंट वजा करून ती वस्तू विकलेली असेल, म्हणजे शून्य पाच नऊ चार हजार नऊशे पन्नास ही काय असेल, विक्री किंमत असेल, बरोबर आहे. ही विक्री किंमत आहे, ही विक्री किंमत चार हजार नऊशे पन्नास, चार हजार नऊशे पन्नास म्हणजे छापील किंमत वजा सूट म्हणजे काय, विक्री किंमत. आता पहा मायनस खरेदी किंमत आपण एक्स घेतलेली आहे. आता हे जर समीकरण सोडवलं तर आपल्याला एक्सची किंमत मिळेल, बरोबर आहे. आता हा एक्स मायनसमध्ये या साईड आल्यावर प्लसमध्ये होईल, म्हणजे काय होईल, एक्स भागिले दहा प्लस एक्स बरोबर चार हजार नऊशे पन्नास, बरोबर आहे. आता येथे काहीच नाही, छेद म्हणजे एक समजू आपण, तिरपा गुणाकार करू, काय होईल पहा, एक्स प्लस दहा एक्स, बरोबर आहे. हा गुणाकार एक्स, हा गुणाकार दहा एक्स आणि भागिले दहा बरोबर चार हजार नऊशे पन्नास होतील. तर आता दोघांची बेरीज किती होईल? एक्स आणि दहा एक्स म्हणजे अकरा एक्स होतील, भागिले दहा बरोबर चार हजार नऊशे पन्नास. तर यावरून अकरा एक्स बरोबर काय होईल? हे भागाकारामध्ये आहेत दहा, तर इथे गुणाकारामध्ये जातील, चार हजार नऊशे पन्नास गुणिले दहा होईल, बरोबर आहे. एक्सची किंमत काढायची, एक्स म्हणजे काय होणार आहे? चार हजार नऊशे पन्नास गुणिले दहा आणि हे अकरा भागाकारामध्ये येतील. आता पहा, अकराने भाग देऊ आपण या संख्येला, अकरा एक अकरा, अकरा चौक चौवेचाळीस, पाच राहतील, तर अकरा पाचे पंचावन्न आणि हा शून्य म्हणजे काय येईल? चारशे पन्नास आणि हे गुणिले दहा म्हणजे काय होईल? चारशे पन्नास गुणिले दहा, चार हजार पाचशे रुपये. ही काय असेल? खरेदी किंमत असेल त्या टेबलाची चार हजार पाचशे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, चौथा प्रश्न, एका यंत्राची छापील किंमत पाच हजार रुपये आहे. दुकानदार छापील किमतीवर शेकडा दहा सूट देतो. पहा, छापील किंमत किती आहे? पाच हजार रुपये. छापील किंमत पाच हजार रुपये आहे. यावर दुकानदार दहा टक्के सूट देतो, म्हणजे सूट किती येणार आहे? दहा टक्के. कशाचे? पाच हजारचे दहा टक्के, म्हणजे दहा भागिले शंभर करावं लागेल आपल्याला, बरोबर आहे. हे दोन शून्य कॅन्सल होतील, तर हे दोन शून्य कॅन्सल होतील, म्हणजे काय येईल? पन्नास आणि हे शून्य वाढेल, पाचशे रुपये. पहा, दहा टक्के जर काढायचे असेल तर फक्त हा शून्य कॅन्सल केला तर उत्तर दहा टक्के येते, बरोबर आहे. पाचशे रुपये सूट आलेली आहे, पाच हजार किमतीवर पाचशे रुपये म्हणजे दहा टक्के सूट आलेली आहे. आता जर ते मशीन दुकानदाराने बेचाळीसशे पन्नासला खरेदी केली असेल तर त्याला किती नफा होईल हे काढायचे आपल्याला. मग आता ही सूट आली, ही छापील किंमत आहे, ही काय छापील किंमत म्हणजे एम आर पीचं लेबल आहे ते पाच हजार रुपयाचं. दुकानदार त्यावर दहा टक्के सूट देतोय म्हणजे पाचशे रुपये कमी करतोय. मग दुकानदार ती वस्तू केवढ्याला विकणार आहे? कारण सूट वजा होईल या एम आर पीमधून चार हजार पाचशे रुपयाला, म्हणजे विक्री किंमत काय येणार आहे? पहा, विक्री किंमत छापील किमतीमधून ही सूट वजा होणार आहे, म्हणजे किती येईल? पाच हजारमधून ही सूट जर आपण वजा केली तर काय येईल? चार हजार पाचशे रुपये. म्हणजे विक्री किंमत ही झालेली आहे चार हजार पाचशे रुपये. पहा, ही काय आली आपली विक्री किंमत, परंतु दुकानदाराची खरेदी किंमत किती आहे? ही खरेदी किंमत आहे. खरेदी किंमत आपल्याला दिलेली आहे. खरेदी किंमत चार हजार दोनशे पन्नास रुपये आहे. नफा कसा काढणार आपण? विक्री किंमत वजा खरेदी किंमत वजा खरेदी किंमत.
पहा, विक्री किंमत चार हजार पाचशे आहे आणि खरेदी किंमत चार हजार दोनशे पन्नास आहे. दोघांची वजाबाकी केली तर उत्तर काय येईल? दोनशे पन्नास. म्हणजे नफा किती झाला आहे? दोनशे पन्नास रुपये. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, पाचवा आणि शेवटचा प्रश्न. एक दुकानदार मोबाईलच्या छापील किमतीवर आठ टक्के सूट देतो. त्याने एक मोबाईल अठरा हजार चारशे रुपयास विकलेला आहे, तर त्या मोबाईलची छापील किंमत किती? पहा, एक मोबाईल आहे, समजा हा मोबाईल, छापील किंमत म्हणजे एम आर पीचं लेबल किती असेल त्याला, ते आपल्याला काढायचं आहे. मोबाईलवर छापील किंमत किती असेल, त्याने तो मोबाईल केवढ्याला विकलेला आहे? ग्राहकास विकलेला आहे अठरा हजार चारशे रुपयाला आणि डिस्काउंट दिलेला आहे त्यांना आठ टक्के डिस्काउंट दिलेला आहे. हे एम आर पीवर आठ टक्के डिस्काउंट दिलेला आहे. त्यावेळेस दुकानदाराला म्हणजे ग्राहकाला मोबाईल केवढ्याला पडला तो अठरा हजार चारशेला. तर ही किंमत किती असेल मोबाईलवर छापलेली ते आपल्याला काढायचं आहे. तर छापील किंमत समजा आपण एक्स समजू, किंमत एक्स, छापील किंमत एक्स आहे. आता एक्सवर दुकानदारानं काय केलेलं आहे? आठ टक्के सूट दिलेली आहे, बरोबर आहे. म्हणजे छापील किमतीवर म्हणजे एक्सचे आठ टक्के काढू लागतील आपल्याला. सूट किती येणार आहे ह्या एक्सवर आठ टक्के म्हणजे आठ भागिले शंभर, बरोबर आहे. म्हणजे हे कसं लिहिणार आपण? एट एक्स भागिले शंभर. हे कॅल्क्युलेशन करता येईल आपल्याला. काय होईल पहा, स्मॉल काटाकाटी करून दोननं भाग दिला तर बेचोक आठ होईल आणि येथे पन्नास होईल. अजून दोनने भाग देता येईल तर येथे दोन एक्स होईल आणि येथे पंचवीस होतील, बरोबर आहे. पहा, हा डिस्काउंट आला होता, आपण दोनने भाग दिला चार एक्स आणि पन्नास झालेले आहेत. पुन्हा दोनने भाग दिला तर दोन एक्स भागिले पंचवीस झालेला आहे, बरोबर आहे. म्हणजे सूट ही आलेली आहे आपली. छापील किंमत एक्स समजली आपण, डिस्काउंट दिलेला त्या एक्सवर छापील किमतीवर सूट किती आली? टू एक्स भागिले पंचवीस. तर आता मोबाईलची विक्री किंमत ही काय आहे? विक्री किंमत, विक्री किंमत म्हणजे काय असेल पहा, छापील किंमत आणि वजा सूट असेल. छापील किंमत आपण एक्स समजलेली आहे आणि सूट किती आलेली आहे आपली? टू एक्स भागिले पंचवीस, बरोबर आहे. आणि विक्री किंमत दिलेली आहे अठरा हजार चारशे, अठरा हजार चारशेला ग्राहकास तो मोबाईल विकलेला आहे. आता यावरून आपल्याला एक्सची किंमत काढायची, हे समीकरण सोडवता येईल. पहा अठरा हजार चारशे बरोबर, येथे छेदामध्ये काहीच नाही म्हणजे एक समजू आपण, तिरपा गुणाकार करू, पंचवीस एक्स होतील मायनस टू एक्स आणि भागिले पंचवीस, बरोबर आहे. हे पंचवीस आपण या साईडला पास करू म्हणजे काय होईल पहा, अठरा हजार चारशे गुणिले पंचवीस, तर या साईडला काय राहील, पंचवीस एक्समधून दोन एक्स गेले म्हणजे काय राहतील तेवीस एक्स. आपल्याला एक्सची किंमत काढायची म्हणजे एक्स बरोबर काय येणार आहे, अठरा हजार चारशे हे गुणिले पंचवीस आणि हे तेवीस भागाकारामध्ये येतील, बरोबर आहे. हे एक्स आपण या साईडला घेतला, हे तेवीस भाग गुणाकारामध्ये या साईडला आल्या भागाकारात होतील. पहा एकशे चौऱ्याऐंशी तेवीसने भाग देता येईल पहा, तेवीस एक तेवीस, तेवीस आठच एकशे चौऱ्याऐंशी आणि हे दोन झिरो म्हणजे काय येईल पहा, आठशे गुणिले पंचवीस, पंचवीस गुणिले आठ, पंचवीस आठ दोनशे आणि हे दोन शून्य वाढतील म्हणजे किंमत किती येईल, वीस हजार रुपये. ह्या मोबाईलची छापील किंमत एम आर पी किती असेल, वीस हजार रुपये असेल. पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.